नमस्कार शेतकरी मित्रांनो, तुम्ही पाहू शकता सध्या मी आलेलो आहे पी एम किसान सन्मान निधीच्या ऑफिशियल पोर्टलवर आणि या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत खरंच शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये आज पी एम किसान सन्मान निधीचा वीसवा हप्ता जमा होणार आहे का व शेतकऱ्यांना याच्यामध्ये दोन हजार रुपये मिळणार आहेत का का तसेच नमो आणि पी एम किसान सन्मान निधी दोन्ही योजनाचे मिळून शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये चार हजार रुपये जमा होणार आहेत का हे आपल्याला या व्हिडिओच्या माध्यमातून सविस्तर पाहायचं आहे. आणि आज शेतकऱ्यांच्या खात्यात पैसे जमा होतील का हे आपण सविस्तर पाहणार आहोत. त्या अगोदर तुमच्या खात्यात पैसे येणार की नाही हे पाहण्याकरिता चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला आत्ता सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला येणारा नवीन व्हिडिओ सर्वात अगोदर पाहायला मिळेल. तर शेतकरी मित्रांनो, पाहायला गेलं तर नमो आणि पी एम किसान सन्मान निधी दोन्ही योजनेचे मिळून शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये आता चार हजार रुपये जमा होणार होते. मात्र हे चार हजार कधी जमा होणार याबद्दल बहुतांश मीडिया व रिपोर्टनुसार सांगण्यात आलेले आहे की आज अठरा जुलै रोजी शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये हे दोन हजार रुपये दुपारी जमा होणार आहेत. मात्र खरंच याबद्दल ऑफिशियल अपडेट समोर आलेले आहे का हे आपल्याला या व्हिडिओच्या माध्यमातून पाहायचं आहे. त्या अगोदर अत्यंत महत्त्वाची गोष्ट म्हणजे जेव्हा केव्हा तुम्हाला हप्ता मिळेल त्यासाठी तुम्हाला ई के वाय सी कंप्लीट करणे अत्यंत आवश्यक आहे. ई के वाय सी यावेळेस जर कंप्लीट केलेली नसेल तर तुम्हाला सरकारकडून देण्यात येणाऱ्या कोणत्याही योजनेचा लाभ मिळणार नाही. पीक विमा असो किंवा नमो शेतकरी व पी एम किसान योजना असो, यापैकी कोणत्याही योजनेचा लाभ मिळणार नाही. नुकसान भरपाईचे पैसे देखील येणार नाहीयेत. म्हणून तुम्हाला ई के वाय सी करणे अत्यंत महत्त्वाचे आहे. तसेच किसान कार्ड काढल्यावर देखील तुम्हाला याच समस्या येणार आहेत. तुम्हाला सरकारकडून कोणताही मानधन मिळण्यास खूप मोठी अडचण येणार आहे. त्याकरिता तुम्हाला किसान कार्ड काढलेले असणे देखील अत्यंत महत्त्वाचे आहे. आता मेन टॉपिककडे आलं तर आज शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये दुपारी पैसे जमा होणार का नाही आपण पाहायला गेलं तर शेतकरी मित्रांनो, येथे पाहू शकता येथे सर्व हप्त्यांची माहिती आहे. शेतकऱ्यांना कोणत्या दिवशी कोणता हप्ता आलता ते सर्व येथे लिहिलेलं आहे. तर शेतकरी मित्रांनो, त्याआधी पहा, ई के वाय सी ही मॅन्डेटरी केलेली आहे. पी एम किसानच्या रजिस्ट्रेशन झाल्यानंतर दर हप्त्यासाठी तुम्हाला ई के वाय सी करावं लागणार आहे. तुमचे बायोमेट्रिकमध्ये अंगठ्याचा ठसा तिथे द्यावा लागणार आहे. त्यानंतरच तुम्हाला पी एम किसान आणि नमो शेतकरी योजनेचा लाभ मिळेल. शेतकरी मित्रांनो, येथे ऑफिशियल पाहायला गेलं तर येथे एकोणीसव्या हप्त्याची माहिती तुम्हाला पाहायला मिळत आहे. म्हणजे एकोणीसवा हप्ता चोवीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी शेतकऱ्यांच्या खात्यात जमा झाला होता आणि लगेच चार महिन्यानंतर आता वीसवा हप्ता मिळणार आहे. म्हणजेच आज जुलै आहे, मात्र इथे अठरा जुलै रोजी हप्ता वितरण होणार याबद्दल काहीही माहिती अजून देखील सांगण्यात आलेली नाही.
म्हणजे आज अठरा जुलै रोजी शेतकऱ्यांच्या खात्यात पैसे येणार नाहीयेत. आता याची ऑफिशियल अपडेट व तारीख ते एक ते दोन दिवसामध्ये येणार आहे. एक ते दोन दिवसामध्ये तारीख जाहीर केली जाईल व त्या तारीख जाहीर झाल्यानंतर तिथून पुढे जी काही तारीख असेल व किती दिवस असतील त्या दिवसांमध्ये शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये दोन हजार येणार की चार हजार येणार हे स्पष्ट केले जाईल. आपण नमो शेतकरी योजनेची फिक्स तारीख देखील पुढील व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्याकरिता तुम्हाला आत्ताच या चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे. सबस्क्राईब केले की तुम्हाला येणारा नवीन व्हिडिओ पाहायला मिळेल. शेतकरी मित्रांनो, इथे पाहू शकता एकोणीसव्या हप्त्याची तारीख ही ऑफिशियल पेजमध्ये देण्यात आलेली आहे. इथे अठराव्या हप्त्याची तारीख नाही, वीसव्या हप्त्याची तारीख नाही. म्हणजे आज अठरा जुलै रोजी शेतकऱ्यांच्या खात्यात पैसे येणार नाहीत. धन्यवाद.